नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एक नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या तुळजापूर विधानसभा मतदारसंघात धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर आणि धाराशिव तालुक्यातील तेर, पाडोळी, बेंबली या महसूल मंडळाचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या तुळजापूर विधानसभा मतदारसंघास 241 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 4 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघांतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली असल्या कारणाने धाराशिव जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आणि लातूर जिल्ह्यातील एक औसा आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या 2 विधानसभा मतदारसंघाला घेऊन 6 विधानसभा मतदारसंघाचा धाराशिव पूर्वीचा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि या धाराशिव लोकसभा मतदारसंघांतर्गत तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचा देखील समावेश होतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे राणा जगजितसिंह पाटील हे विजयी झाले होते. त्यांना 99,034 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे मधुकर चव्हाण यांना 75,865 मते मिळाली होती. अशा प्रकारे 23,169 मताच्या मताधिक्याने राणा जगजितसिंह पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे मधुकर चव्हाण हे विजयी झाले होते.
राणा जगजितसिंह पाटील हे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि विधानसभेला पूर्वीचा त्यांचा उस्मानाबाद लोकसभा विधानसभा मतदारसंघाऐवजी त्यांनी तुळजापूर लोकसभा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्यांचा या मतदारसंघातून विजय झाला. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेसचे मधुकर चव्हाण हे विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जीवनराव गोरे यांचा पराभव केला होता. ही 14ची विधानसभा निवडणूक सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढल्या कारणाने प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं. परंतु विद्यमान आमदार मधुकर चव्हाण यांना हा मतदारसंघ राखण्यात 2014ला यश मिळालं. भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि शिवसेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आली होती आणि नुकतेच भाजपमध्ये आलेले राणा जगजितसिंह पाटील यांनी काँग्रेसचे मधुकर चव्हाण यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर प्रहार जनशक्ती पार्टीचा उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवाराला मते मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर युती आणि आघाडी झाली तर युतीकडून विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना उमेदवारीची शक्यता आहे आणि महाविकास आघाडीकडून कोणत्या पक्षाला ही जागा सुटेल यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.